Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पठार नदीला पूर आल्याने तात्पुरता तयार करण्यात आलेला पर्यायी रस्ता पाण्याखाली गेला आहे. या नदीवरील नव्याने बांधकाम सुरू असलेले पुलाचे काम कासव गतीने सुरू असल्याने पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. या भागात झालेल्या जोरदार पावसामुळे पठार नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे आणि हा पर्यायी पूल पूर्ण पाण्याखाली गेल्याने नागरिकांना मध्यरात्रीपासूनच ये जा करण्याचा मार्ग बंद पडला आहे. काही नागरिक जीव मुठीत धरून पुराच्या पाण्यातून येण्याचा प्रयत्न करत आहे. या पुरामुळे पानोरी गावाचा संपर्क मध्यरात्रीपासून तुटला आहे. अकोला जिल्ह्यात तंत्रज्ञान स्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केला आहे. जी पी एस कनेक्ट या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी करण्यात आली. सदरचा हा प्रयोग राज्यातून अकोला जिल्ह्यात पहिल्यांदा केला गेल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. जर्मन तंत्रज्ञानाचा अकोला जिल्ह्यातील मोठी उर्मी येथून राजू वारोकार यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेतामध्ये सोयाबीन पेरणीचा अनोखा प्रयोग केला आहे. जी पी एस कनेक्ट सॉफ्टवेअरच्या माध्यमातून चालकाविना चालणाऱ्या ट्रॅक्टरद्वारे शेतीमध्ये सोयाबीनची पेरणी करण्यात आली. महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
मी हे टेक्नॉलॉजी आणली आहे जर्मनीवरून आणि या टेक्नॉलॉजी आणण्याचं कारण एवढंच आहे की सध्या मजुराचा फारच म्हणजे आपल्याला, मलाच नाही तर सर्व महाराष्ट्रीयन म्हणा, भारतीयन म्हणा, सर्वांना याचा एकदम म्हणजे फायदा होईल हे घेतल्यानंतर, कारण मजूर कुठंच, लेबर कुठंच भेटून नाही राहिला आणि त्यामुळे आम्ही जर्मनीवरून हे टेक्नॉलॉजी बोलावली.
नेमके कसे आहे म्हणजे काय?
याच्याबद्दल सांगायचं झालं तर हे रो टू रो चालते एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जर का आपण आज पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर आपलं बाळ जसं जन्माला येतं तसं आपले रोपटं जन्म जन्माला येतात आणि आपण नंतर त्याची वाढ झाल्यानंतर डवरे वखरणी ज्या वेळेस आपण करतो रो टू रो ते बरोबर होत नाही, त्यामुळे त्यातले झाडाची संख्या कमी होते आणि माणसाचं मन दुखते आणि ते होऊ नये. आणि त्याच्यानंतर आपलं नुकसानही एक म्हणजे फिफ्टी पर्सेंट नुकसान हे वाचून जाते, त्यामुळे आपण हे यंत्र घेतलं आहे, पॉवर स्टेअरिंग.
आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी लोकसभा निवडणुकीसंदर्भात मोठा दावा केला आहे. बांगलादेशी वंशाच्या अल्पसंख्याक समुदायावर हल्ला चढविताना शर्मा म्हणाले, या समाजातील लोकांना घर, शौचालय, रस्ते, सरकारी नोकऱ्या, रेशन आणि दरमहा बाराशे पन्नास रुपये मोदी सरकारकडून मिळाले. मात्र त्यांनी मतदान काँग्रेसला केले, कारण त्यांना तुष्टीकरण हवे आहे. एवढेच नाही तर त्यांचा उद्देश विकास नव्हे तर मोदींना हटवून आपल्या समाजाचा दबदबा कायम ठेवणे होता, असेही शर्मा म्हणाले. ते शनिवारी गुवाहाटी येथे एका कार्यक्रमात बोलत होते.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आंदोलन करत आहे. परंतु धाराशिवचे खासदार ओमराज निंबाळकर आणि खासदार संजय राऊत यांनी ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाला समाविष्ट करण्याबाबत बेताल प्रवक्ते करून या मागणीला बाधा आणण्याचा प्रयत्न केला आहे. या वक्तव्यामुळे मराठा समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज बार्शीच्या वतीने धाराशिवचे खासदार ओमराज निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. बार्शीच्या मुख्य चौकात झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठा समाजाचे लोक सहभागी झाले होते. आंदोलकांनी दोन्ही खासदारांच्या प्रतिमांना जोड्याने मारत आपल्या संतापाचे प्रदर्शन केले. पुण्यातील एफ सी रोडवरील नामांकित हॉटेलमध्ये तरुणांचा ड्रग्जची नशा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि एकच खळबळ माजली. पुन्हा एकदा पुण्यातील मध्यरात्री सुरू झालेल्या पब आणि बारचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. त्यात विरोधकांनी मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यानंतर प्रशासनाकडून धडक कारवाई सुरू करण्यात आली. पोलीस दलातील दोन बीट मार्शल यांचे निलंबन करण्यात आले. कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. त्याशिवाय संबंधित हॉटेलही सील करण्यात आले आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छत्तीसगडमधील सुकमा भागात नक्षलवादी हल्ला झाला आहे. या हल्ल्यात नक्षलवाद्यांनी I E D blast केले. नक्षलवाद्यांनी निमलष्करी दलांच्या जवानांच्या ट्रकला उडवण्यासाठी I E D स्फोट घडवून आणला. या नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात दोन जवान शहीद झाले. सिलेगर भागात नक्षलवाद्यांनी I E D द्वारे ब्लास्ट केले, त्यामुळे दोन जवानांना वीरमरण आले. जवान त्या भागातून जाणार असल्याची माहिती घेऊन नक्षलवाद्यांनी हा हल्ला केला. जवानांच्या मुवमेंट दरम्यान नक्षलवाद्यांनी हा हल्ला केला आहे. यात दोघांना वीरमरण आले तर काही जवान गंभीररित्या जखमी झाले आहे. याबाबत छत्तीसगड पोलिसांनी माहिती दिली आहे. तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात देखील कर्जमाफी व्हावी अशी आमची मागणी असल्याचे वक्तव्य किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केलं आहे. याआधी कर्जमाफी करण्यात आली, मात्र त्यात अटी शर्ती इतक्या लागू केल्या की लाखो शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. त्यामुळे आता जर सरकार कर्जमाफी करणार असेल तर अटी शर्तींच्या बाबतीत सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांची फसवणूक करू नये असे अजित नवले यांनी म्हटलं आहे. पुण्यातून ज्या प्रकारे अंमली पदार्थ सेवनाचे व्हिडिओ समोर येत आहे ते दुर्दैवी तसेच चिंताजनक आहे. संस्कृती आणि शिक्षणासाठी ओळखले जाणारे आपले पुणे आता अंमली पदार्थांचे अड्डे का बनत आहे? कुठे आहे गृहमंत्री, उत्पादक शुल्क मंत्री, पुणे पोलीस? कायद्याचा धाक का संपतोय? जबाबदारी घ्यायला कुणी तयार नाही, पूर्णपणे उदासीन व्हा असे आनंद दुबे यांनी म्हटलं आहे.
भंगार व्यापाऱ्यांनी चोरीचे साहित्य विकत घेतले तर तुम्हाला गुन्ह्यासह आरोपी करू, असा इशारा बुलढाणा शहरातील भंगार व्यापाऱ्यांना ठाणेदार नरेंद्र ठाकरेंनी दिला. बुलढाण्यातील पोलीस वसाहतीतील चोरलेले प्लंबरचे साहित्य बुलढाणा शहरातील भंगार व्यापारी हसीफ खान नामक व्यापाऱ्याने विकत घेतल्याने त्याला देखील गुन्ह्यात आरोपी करून अटक करण्यात आले. बुलढाणा शहरातील पोलीस वसाहतीमध्ये शंभर क्वार्टर्सचे काम सुरू असून संतोष मोरे, अजय सिद्धार्थ हिवाळे दोन चोरट्याने एका अल्पवयीन मुलासोबत जवळपास तीन लाखाचे प्लंबर साहित्य चोरून नेले होते. हे साहित्य एका भंगारवाल्याला विकले आहे. या आरोपी भंगारवाल्याचे नाव हासिफ खान वजीर खान असे आहे आणि यापूर्वी चोरीचा माल विकत घेतल्याचे निष्पन्न होत असून पोलीस अधिक शोध घेत आहे. या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. देशात सुरू झालेल्या पेपरफुटीच्या मुद्द्यावरून विरोधक केंद्रातील भाजप सरकारला धारेवर धरत आहे. आता काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी देखील नीट पेपरफुटीवरून मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल चढवला आहे. संपूर्ण शिक्षण व्यवस्था माफिया आणि भ्रष्ट लोकांच्या हातात गेल्याची टीका प्रियंका गांधी यांनी केली आहे. देशातील सक्षम तरुण भाजपाच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यात आपला बहुमूल्य वेळ आणि शक्ती वाया घालवत आहे आणि मोदीजी फक्त शो पाहत आहे. याशिवाय अलीकडच्या काळात फुटलेल्या पेपरचाही उल्लेख करत त्यांनी मोदी सरकारवर हल्लाबोल केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.